महाराष्ट्रातील प्रत्येक सण समारंभ, लग्न सोहळा पैठणी साडीशिवाय अपूर्ण आहे. म्हणूनच तर पैठणीला महाराष्ट्राचे महावस्त्र असे म्हटले जाते. पैठणीवरील कारागिरीमुळे व सुंदर अशा रेशीम, सोनेरी आणि चंदेरी जरीमुळे पैठणी हे महावस्त्र अगदी रुबाबदार दिसते. या महावस्त्राला yeola paithani साडी असेही म्हणतात. ही साडी इतकी महाग आहे की 2000 वर्षापूर्वी ही साडी चलन म्हणून वापरली जात होती. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पैठणी सिल्क साडी ही विविध रंगांची आणि विविध कलाकृतीपासून हातमागावर बनवलेली भरजरी साडी आहे. हातमागावरती बनवलेल्या या साडीवरती कारागीर आपल्या हाताने एक एक धागा विणवून सुंदर असे नक्षीकाम तयार करतात. म्हणूनच तर ही साडी इतकी सुंदर तयार होते की प्रत्येक महिलेच्या मनाला ती भुरळ घालते आणि हवी हवीशी वाटते. पेशव्यांनी या वस्त्र उद्योगाला प्रोत्साहन दिले आणि पैठणी कारागिरांना नाशिक जिल्ह्यातील येवला या ठिकाणी स्थानिक होण्यासाठी जागा दिली. पेशव्यांच्या काळामध्ये पदर सोने आणि तांबे एकत्र करून बनवला जाऊ लागला. पैठणी ही लग्न समारंभामध्ये नववधूसाठी साडी म्हणून भारतातच नाही तर रोमन साम्राज्यात देखील प्रसिद्ध झाली. पैठणीच्या कमी बाजारभावामुळे आणि विक्रीमुळे सन 1970 साली 4 ते 5 हातमागच पैठणीमध्ये उरले होते. म्हणून महाराष्ट्र राज्य सरकारने 1978मध्ये पैठण येथे पैठणीचे प्रशिक्षण केंद्र सुरू केले. या केंद्रामध्ये पैठणीचा वर्षानुवर्षे चालत आलेला ठेवा जपलेला आहे. आतापर्यंत 2000 व्यक्तींनी या केंद्रामध्ये प्रशिक्षण घेतले आहे आणि स्वतःचा पैठणीचा वस्त्र उद्योग सुरू केला आहे. अस्सल पैठणी तयार करण्यासाठी उत्कृष्ट प्रतीची सोन्याची किंवा चांदीची जर वापरली जाते आणि उच्च प्रतीचे रेशीम देखील वापरले जाते. त्यामुळे या साडीची किंमत देखील तितकीच जास्त असते. तसेच साडीवरील नक्षीकाम, कलाकृती किती कमी किंवा जास्त आहे त्यावरून देखील साडीची किंमत ठरते. खऱ्या पैठणीची किंमत ही 7,000 पासून सुरू होते, तर ती 6 लाख किंवा त्याही पेक्षा जास्त किमतीची असू शकते. आजकाल पैठणीमध्ये भरपूर कलर्स बघायला भेटतात.
परंपरेनुसार पैठणीमध्ये फक्त 3 रंगाचीच नोंद आहे. एक म्हणजे काळी चंद्रकला. ही साडी संपूर्ण काळ्या रंगामध्ये असते आणि तिचे काठ हे लाल रंगाचे असतात. दुसरी रागू पैठणी, म्हणजे ही संपूर्ण साडी पोपटी हिरव्या रंगामध्ये बनवली जाते, म्हणून या साडीला रागू असेही म्हणतात. शिरोडक, या साडीचा रंग संपूर्ण पांढरा शुभ्र असतो. संपूर्ण साडी ही पांढऱ्या रंगामध्ये तयार केली जाते. पांढऱ्या रंगाला शिरोडक असेही म्हणतात. भारतामध्ये बांगडीला फार महत्त्व आहे. बांगड्यांना सौभाग्याचा अलंकारही म्हणतात आणि मोर सुंदरतेचे, श्रीमंतीचे प्रतीक आहे आणि प्रेमही दर्शवते. या साडीच्या प्रकारामध्ये बांगडीमध्ये मोराचे नक्षीकाम केलेले आहे, म्हणून साडीच्या या प्रकाराला देखील बांगडी मोर पैठणी असे म्हणतात. ब्रोकेड पैठणी साडीमध्ये संपूर्ण साडीवरती नक्षीकाम केले जाते, ज्यामुळे या साडीला ब्रोकेड पैठणी असे म्हणतात. या साडीवरती फुले, वेली, मोर, पोपट अशा सर्व प्रकारच्या कलाकृतींनी भरलेली ही साडी असते. मुनिया म्हणजे पोपट. या साडीमध्ये काठांवरती आणि पदरावरती पोपटाचे नक्षीकाम केले जाते. याचा कलर पोपटी असतो. या साडीला तोता मैना साडी म्हणतात. पेशवाई पैठणी ही ब्राह्मण पेशव्यांच्या राजवटीत उदयास आली होती. पेशव्यांनी जुन्या ज्या काही रूढी, परंपरा, वस्त्रउद्योग आणि जे काही पारंपरिक व्यवसाय होते त्यांना चालना दिली आणि त्यांचे पालनपोषण केले. पेशवाई पैठणी ही पेशवेकालीन देणगीच आहे. पैठणी साडी ही कुठल्याही पद्धतीने घातली तरी ती अतिशय सुंदरच दिसते. मग ती साडी नेसण्याची पारंपरिक पद्धत असो किंवा नवीन फॅन्सी पद्धत. तुमची साडी जर अधिक हेवी असेल तर ब्लाऊज साधा निवडा आणि जर तुमची साडी अगदी साधी असेल तर त्यावर मात्र तुम्ही हेवी ब्लाऊज परिधान करावं. आपल्या आवडीनुसार लांब बाह्यांचे किंवा छोट्या बाह्यांचे ब्लाऊज निवडावे. तसेच साडीवरती सुंदरशी हेअरस्टाईल करून गजरा देखील माळू शकता, तर या साडीवरील लुक अतिशय सुंदर दिसेल. त्याचबरोबर या साडीवरती योग्य अशी सुंदर पर्स निवडा. आवडत असल्यास सुंदरशी छान टिकली देखील लावा. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील या पैठणी साड्या तुम्हाला आवडल्या असतील, त्या खरेदी करायच्या असतील तर नक्कीच डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हॉट्सॲप नंबरवर कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.